सर्वांनी रिक्षा मध्ये बसून घ्यायचंय सर्वांना विनंती कृपया सर्वांनी रिक्षा मध्ये बसून घ्या शूटिंग चालू सर्वांना विनंती कृपया आपण सर्वांनी रिक्षा मध्ये बसून घ्या पुण्याच्या आपलाच विनंती

रॅली सुरू झाली आपण रिक्षा सर्वांनी रिक्षा मध्ये बसून द्या आणि रिक्षाबरोबर जी गाडी आपली सर्वात पुढे आहे ती गाडी पुढे असेल त्या गाडीच्या पुढे कोणती रिक्षा जाणार नाही याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करा